माझं नाव पंकज पांडुरंग चव्हाण, राहणार बोर्डे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. 2021पासून आम्ही सुरेश देसाईंच्या संपर्कात आलो. तेव्हापासून आम्हाला त्यांच्या प्रुनिंग तंत्रज्ञानाबद्दल माहिती झाली. त्याच्यानंतर गेल्या वर्षी आम्ही भातावर थोड्या प्रमाणात प्रुनिंग तंत्रज्ञानानं भात केलं, त्याचा रिझल्ट आम्हाला फार चांगला आला. ह्या वर्षी आम्ही ऊसातनं आंतरपीक म्हणून भाजीपाल्याची पिकं घेतली, कलिंगड घेतलं, भुईमूग घेतला, वांगी केली, टॅमॅटो, झेंडू, दोडका, कारलं, भेंडी ह्या सर्व प्रकारावर प्रुनिंग केलं. त्याचा आम्हाला फार चांगला रिझल्ट आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या कलांगड्याचं आम्ही प्रुनिंग केलेलं आहे. याच्यामुळे फळं पण भरपूर आहेत आणि पीक पण चांगले आहे. हां, हे जे कलांगड्याचं पीक आहे इथं प्रुनिंग केलेलं नाही आहे, त्यामुळे याचा पसारा पण वाढलेला नाही आणि फळं पण कमी आहेत. मित्रांनो, हे वांग्याचं झाड आहे. ह्याचं प्रुनिंग लावल्याबरोबर प्रुनिंग केलेलं होतं. आत्ता अंदाजे साधारण 5 ते 6 फुटवे आहेत खालून. फुलांची संख्या पण वाढलेली आहे. हां, ह्या झाडाचं प्रुनिंग केलेलं नाही, त्यामुळे त्याचं फुटवे पण नाही आणि फळांची संख्या पण नाही. मित्रांनो, हे तिळाचं झाड आहे. तिळाच्या झाडाचं प्रुनिंग केल्यामुळे त्याला फुटवे पण आल्यात आणि त्याचे शेंगा पण चांगल्या पडल्यात. पीक पण चांगलं आहे, उत्पन्न चांगलं सापडणार आहे. हे त्याबरोबरचा तीळ आहे, त्याचं प्रुनिंग केलं नसल्यामुळं त्याची वाढ पण नाही आणि त्याला शेंगा पण भरपूर नाहीत. हां मित्रांनो, हे झेंडू आहे. ह्या झेंडूचं लावतानाच प्रुनिंग केलेलं होतं. प्रुनिंग केल्यामुळे फुटवा पण भरपूर आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 ते 20 ते फुटवे आहेत आणि त्याला साधारण आज कळ्या बघितल्या तर 50 ते 60 कळ्या आहेत. ह्या झाडाचं प्रुनिंग केलेलं नसल्यामुळे फुटवे पण कमी आहेत, कळ्या पण कमी आहेत. हां, हा भुईमुगाचं पीक आहे, प्रुनिंग केलेलं आहे.
त्यामुळं जाळी पसरलेली आहे, उंच आलेली नाही. हां, ह्याचं प्रुनिंग केलेलं नाही, त्यामुळे जाळी उंच आहे, पसरलेली नाही, लक्षात येते. हां, हे कारल्याचं पीक आहे. ह्या रोपं लावलेत, ह्या रोपाचं प्रुनिंग केलेलं नाही. हा, याचं प्रुनिंग केलेलं आहे, त्याच्यामुळं फांद्या भरपूर आहेत, फुटवे भरपूर आहेत, फुलं भरपूर आहेत. हां, हे दोडक्याचं प्रुनिंग केलेलं आहे, त्यामुळे फुटवे भरपूर वाढलेले आहेत. साधारण दोन झाडातलं अंतर 3 फुटाच्या वर आहे. भेंडीचं प्रुनिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे फुटवे 3 ते 4 फुटवे आहेत आणि आता भेंडीसुद्धा त्याला लागलेली आहे. हां, इथे घ्या. त्याचवेळी हे न प्रुनिंग केलेलं झाड आहे, त्याची वाढ बघा. हां, हे काकडीचं प्रुनिंग केलेलं आहे. प्रुनिंग केल्यामुळे त्याला फुटवे आणि वाढ चांगली आहे, फुले पण जास्त आहेत. त्याच वेळची रोपे प्रुनिंग न केल्यामुळे त्याला फुटवा आणि वाढ नाही आहे.
ह्याच तऱ्हेने पुढे येणारे आमचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.